चला आलोय तर काहीतरी घेऊन जाऊया. जेवण तर मी बनवत नाही, बट मला असं वाटतंय आज खिचडी बनवूया आपण. कांदे घेऊन जाऊया, कांदे आपले इंडियाचेच आहेत. मिरच्या. चला जाऊया. माझं मूड झालंय खिचडी बनवूया. थोडेसे राईस आहेत, म्हणजे त्या दिव- मागचे मी सोडून गेलो होतो ते. ऑइल तर काल आणलाय. आणि आता घेतलं, कांदे घेतले, बटाटा घेतला, मिरची घेतली, लसूण घेतली, कारण मला खिचडी खायचं मूड झालाय म्हणून खिचडी बनवू आपण. चला मस्तपैकी स्पेशल. आणि किती झाले माहिती आहे माझे? शे तीस रुपयाची भाजी आणली एवढीशीच. <laughs> काय राव, इथे खूप महाग आहे हो, एवढं परवडत नाही. जाऊया आता घरी, बनवूया जेवण. दाखवतो तुम्हाला मी आज खिचडी बनवतो. नमस्कार मंडळींनो, कसे आहात? फक्त आता हे फेसवर स्माईल आले कारण काय माहिती, आता काय ॲक्सेप्ट करावंच लागणार आहे. आपण काय तिकडे गावी राहत नाही. सो ठीक आहे, जेवण बनवायचा मूड आहे आज माझं. चला लायटर आणलं आणि सोबत स्पंजसुद्धा आणलं. खिचडी बनवूया आपण. आपल्याकडे राईस आहे आणि डाळसुद्धा आहे मसूरची. सो खिचडी बनवतो. चला माझ्यासोबत आज तुम्ही पण बनवा. पहिलं तुम्हाला आपलं किचन दाखवतो. किचनमध्ये सगळं नवीन नवीनच आहे अजून, म्हणजे पूर्ण इन्स्टॉलेशन झालं नाही आहे ह्या फ्लॅटचं. तर गॅस, इकडच्या गॅस कशा असतात हे बघा, इकडच्या गॅस अशा असतात. हा इकडचं नाही आहे असं वाटतंय, हा इकडचं आहे आणि हा इकडचं आहे. Okay done. आणि हे सगळं फडका इथे पडलं आहे, हे आपलेच आहेत. तर सगळं आपलं जेवण आज बनवायचं आहे. मला पहिलं कॅमेरा सेट करू द्या कुठे आहे. आणि फ्रीज आहे, फ्रीज सध्या कोणीच नाही, म्हणजे काहीच नाही. हे आजच त्याने केलं आहे सगळं इन्स्टॉलेशन. गॅ ए सी आणि हे आणि ह्या मी इकडे बाहेर मस्त दृश्य आहे. तुम्हाला त्या दिवशी मी व्हिडिओ दाखवलं ना, हे बघा भारी दिसतंय ना, असं का आहे. इकडे ओव्हन. चला आपण एक कॅमेरा सेट करूया आपलं. हे बघा, हे पूर्ण खाली आहे, कोणाचंच नाही, काही ठेवलंच नाही, कारण आत्ताच आम्ही लोक आतमध्ये आलो आहे ना. इथे फक्त एक माणसाचा आहे, बस संपला विषय. चला तर सुरुवात करूया आपण. आपल्याकडे काही गोष्टी काहीच नाही, या सगळ्या माझ्या होत्या त्या बरोबर. ऑलमोस्ट एक महिन्यानंतर मी आलो आहे. सो आपल्याला पहिले भांडी बिंडी धुवून घ्यावी लागतील. मी काल आणल्यात गोष्टीसुद्धा, भांडी धुवावी लागतील पहिली, नंतर मग सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. असं काय आपलं आहे. बॅचलर लाईफ बेकार आहे, कोणी बॅचलर लाईफ जगू नका, बेकार, खूप बेकार आहे. चला आपण पहिली भांडी घासूया आपली.
त्यानंतर मग सगळे जेवण बनवूया, कारण भांडी घासलेली नाही आहेत ना खूप दिवस, महिनाभर झालं, महिनाभर अशीच भांडी आहेत आपली. आता इथे जर मी ठेवलं तर कसं होईल? चला, हे परफेक्ट आहे. आता भांडी घासूया रे बाबा, भांडी घासूया. हे मी आणलं होतं कालच, मला तीन मिळाले अकरा रियालला. क्लिनिंग आपल्याला पहिली क्लिनिंग पाहिजे, त्यानंतर मग आपण सगळ्या गोष्टी करू. हे बघा, हे आज आणलंय ना, म्हणजे जास्त थांबणार नाही माझ्याकडून, कारण मी खूप यूज करतो. भांडी ठेवून काळी पडतात का? कारण माझी भांडी काळी का पडली मला नाही माहिती. म्हणजे आपण जर काही फॉर एक्झाम्पल महिनाभर आपण यूज नाही केली कोणतीही भांडी, आणि म्हणजे मी काय अशी हे नव्हतं केलं, म्हणजे बा-, अ, असेच ठेवून दिलं होतं, तर काळी पडतात का भांडी? मला काय एवढी आयडिया नाही आहे, बट माझी भांडी ही काळी पडली. अशी पण कुठे गोरी होती ती. <laughs> पोरांचं जगणं तुम्हाला माहिती आहे, आणि सगळ्यांनाच हे अनुभव असतात. पोरं पोरं राहतात ना तर खूप बेकार, म्हणजे कंटाळा येतो. ही अशी कामं आपण कधी केलेली नसतात आणि मग आपल्याला करावी लागतात. आपण ट्रा सुरुवात करूया. गॅस पेटवून झाले आपली, सुरुवात करूया. सुरुवात कुठून करणार आहे मी? माझ्याकडे आहेत मिरच्या, लसण आहे. आपलं काय, फक्त फक्त पोटाची भूक भूक गेली पाहिजे असं जेवण बनवतो आपण. एवढं कोणाकडे टाईम आहे, हे करा ते करा, समजलं का? कधीतरी बनवतो असं मन लावून बनवतो, बट आता व्हिडिओमुळे असं मला असं वाटतं की आपण चला कुकिंग करूया, मस्त वाटतं जरा कधी कधी, समजलं का? कोकणातल्या व्हिडिओ तुम्ही पाहिल्यात आमच्या, चांगले वाटलं बघून मला की तुम्ही आमच्यावर प्रेम करताय. आणि आता दोहाच्या व्हिडिओ बघा माझ्या. बट जेवढं कोकणात लोक प्रेम करतात तेवढं इकडे मला प्रेम नाही करत आहेत. जेवढं कोकणातले व्हिडिओ बघतात लोक तशी माहिती नाही, बट ठीक आहे, आपण प्रयत्न करतोय. प्रयत्न काय आहे ना ते, प्रयत्न यथार्थ काय परमेश्वर असं काहीतरी आहे, तेच ते तुम्ही समजसाल, तुम्ही तेवढं खूप हुशार आहात. चला ऑइल टाकूया आपण. ओ बस पर्यंत खूप टाइम जातो, कारण काय माहिती आहे, सध्या हा नवीन किचन आहे ना माझा. आता आजचा दिवस माझा थोडासा टाइम जाणार आहे, कारण बरोबर कुठे मग डेली काय वाटणार नाही. ओके, इथे ठेवलं का बरोबर होऊन जाईल असं वाटेल मला. बट आता थोडंसं आज माझं थोडंसं तारांबळ झालं, खूप साऱ्या गोष्टी दिसतेच, कारण काम चालू आहे ना. सो चला जेवूया आता आपण. रामबा काय, वाव, मस्त, म्हणजे एकदम राईसच आहे, एवढं पण हे नाही आहे, खिचडी टाईप नाही केलं मी. कसं आहे बघूया, ट्राय करूया आपण. ओके.